आता पाठीमागचा उमेदवार जर बघितलं तर बाहेरचाच उमेदवार आहे.
केली का?
रस्त्यासाठी मागणी करतोय, तो रस्ताच होऊ नये सर. ह्या आता हा रस्ता जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून असा आहे.
स्थानिक उमेदवार आम्हाला मिळालाच नाही आणि उमेदवार बाहेरचे उमेदवार म्हणजे कसं 4 दिवस तिकडे, 3 दिवस इकडे.
स्थानिक उमेदवार हवा आहे, कारण की त्यांना सगळं माहिती असते ना आपल्या जनतेचं काय चालू आहे काय नाही त्यांना. आणि बाहेरच्यांना काहीच माहिती नसते काय.
मोहोळचा भूमिपुत्र पाहिजे.
भूमिपुत्र पाहिजे.
आता कसं काय, कुठं रस्ता काय, पाणी कुठं समस्या, गोरगरिबाची अडचण सगळं त्यांना माहित असते ना, त्यामुळे त्यांना भूमिपुत्र पाहिजे आपल्या मोहोळ तालुक्यात.
तालुक्याचा ना आमदार असावा.
स्थानिक उमेदवार म्हणून ॲडव्होकेट पवन गायकवाड इच्छुक आहेत.
हो बरोबर आहे, बरोबर वाटतं त्यांना 100% प्रश्न
तुमचं मत त्यांना असेल?
झाले, रमेश कदम झाले, मागेल त्याला रस्ता दिला, पण आमचा रस्ता काय अजून तर झाला नाही. 40 वर्ष असेच गेले. म्हणून आम्हाला वाटतं की आता आमच्या परिसरातला आजूबाजूचा इथलाच कोणीतरी उमेदवार द्यावा असं आम्हाला वाटतं.
स्थानिकला आणि बाहेरच्याला खूप फरक आहे. फक्त एवढंच कसं आहे की स्थानिक असलेला बरं आहे.
पण ज्यावेळेस आपला ग्रामीण आपल्या भागातला जो उमेदवार असतो तालुक्यातील, त्यावेळेस तो ग्राउंड लेवलला सगळ्या गोष्टीला माहीत असतात, प्रत्येकाचे प्रॉब्लेम माहीत असतात.
स्थानिकच आमदार हवा खरं तर. जो बाहेरचा असेल त्याला काय कळणार आहे की तालुक्याच्या शेवटच्या गावची काय हाल आहे, ते काय व्यवस्था आहे, काहीच कळणार नाही त्याला. कारण की आमच्याकडे बघायला गेलं तर एकही रस्ता व्यवस्थित नाही.